नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत जे शेतकरी अर्ज करतात, त्यानंतर पेमेंट करतात, वेंडर सिलेक्शन करतात आणि वेंडर सिलेक्शन केल्यानंतर त्यांना वेंडर कोणतं किंवा कंपनीकडं कॉल केल्यानंतर किंवा कंपनीने शेतकऱ्याला कॉल केल्यानंतर पैशाची मागणी केली जाते. तर या विषयावर खूप सारे शेतकऱ्यांचे कमेंट आपल्याला आलेले आहेत की सर, आम्हाला या या कंपनीने पैशाची मागणी केलेली आहे. तर आपण या स्क्रीनशॉट पण एक कमेंटचा लावण्याचा प्रयत्न करू की या कंपनीने आपण पाहू शकता, आपली कंपनीचं नाव घेऊन कोणाला असं वेगळं साबित करण्याचा प्रयत्न करत नाही की हे कंपनी स्पेशली पैसे घेते. सर्व कंपन्यांचे जे एजंट असतात ते एजंट शेतकऱ्यांकडे पैशाची मागणी सर्रासपणे करत असतात. तर अशा गोष्टी होत असताना शेतकऱ्यांना नक्की पैसे द्यायचे आहेत का नाहीत हा एक मोठा संभ्रम त्यांच्या समोर उभा असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया की नक्की तुम्हाला जे वेंडर असतात, जे कंपनी असतात त्यांना पैसे द्यावे लागतात का नाही. जर पैसे दिले नाही तर तुम्हाला ते तुमची सौर पंप याची जोडणी बसवून देणार आहेत का नाही. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारा, फॅमिलीपर्यंत, आपल्या गरजू जे मेंबर असतात त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता ज्यांनी पंप फॉर्म भरला, वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले, वेंडर सिलेक्शन आणि सेल्फ सर्वे सॉरी जॉईंट सर्वे ज्यांचा झाला, आता जॉईंट सर्वे झाल्यानंतर पैशाची मागणी होत असेल तर ते एक खूप विचित्र गोष्ट आहे. कारण की जॉईंट सर्वे झाल्यानंतर फक्त आणि फक्त तुमचं मटेरियल येणं बाकी असतं, त्यानंतर कोणतीही प्रोसेस बाकी राहत नाही. आता जॉईंट सर्वे अगोदर खूप सारे वेंडर आहेत ते जे आपले शेतकरी असतात त्यांना कॉन्टॅक्ट करतात की सर, तुमचं आता यादीमध्ये नाव आलेले आहे, आम्ही म्हणजे आमच्याकडे तुमची लिस्ट आलेली आहे, आमच्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, त्यात तो आपण तर सिलेक्ट केलेलं असतं त्या वेंडरला, तर ते कॉल करतात किंवा आपण जरी कॉल केलं, कधी पंप बसवणार आहे, जॉईंट सर्वे कधी होणार आहे हे जर विचारलं तर त्या ठिकाणी त्यांचे जे एक एजंट असतात ते आपल्याला सांगतात की जॉईंट सर्वेसाठी आम्हाला येण्यासाठी एवढी एवढी रक्कम तुम्हाला द्यावी लागेल किंवा जे महावितरणचे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी एवढी एवढी रक्कम द्यावी लागते. तर अशा प्रकारचे पैशाची मागणी केली जाते. तर आपण पाठीमागे पण वारंवार व्हिडिओमध्ये सांगितलंय की तुम्ही जो भरणा करता, आता जो भरणा करता, जो 5% 10% भरणा करता, या व्यतिरिक्त एकही रुपया कोणालाही देणे गरजेचे नाही. जरी तुम्ही पैसे दिले तर तेवढ्याच कालावधीत तुमचा पंप बसवला जाणार आहे, नाही दिले तरी तेवढ्याच कालावधीत तुमचा पंप बसवला जाणार आहे. त्यामुळे पैसे कोणालाही, जो तुम्ही पैसे भरले आहेत, ऑनलाईन जो भरणा केलेला आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला कोणालाही एकही रुपया द्यायची गरज नाही. कारण की कंपनीला तुमच्या जॉईंट सर्वेला जो माणूस येणार असतो त्याच्या सहित पैसे भेटलेले असतात. आणि त्यानुसार अनेक जे महावितरणचे अधिकारी असते त्यांना ते पेमेंट चालू असतं. तुमच्या पैशांची त्यांना काही गरज नाही, म्हणजे गरज नसते, पण ते स्वतःहून खूप सारे लोक मागत असतात की आता या कंपनीचं आपण बोलत नाही, जे आपण दाखवले तर प्रत्येक कंपन्या जे मेंबर असतात. आता काही गोष्टी कंपनी मध्ये आजपर्यंत माहीत नसतात, तर आपण असं डायरेक्ट कंपनी पण ब्लेम करू शकत नाही. त्यामुळे जे जे ग्राउंड लेवलला काम करतात ते शक्यतो अशा गोष्टी करत असतात की लोकांकडे, शेतकऱ्यांकडे पैशाची मागणी करणे, या पूर्णपणे चुकीच्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी लवकरात लवकर बंद होणे खूप गरजेचं आहे. बंद कधी होणार? जोपर्यंत तुम्ही त्याचा नकार करत नाही, पर्यंत तुम्ही त्यांना लोकांना पैसे देतात तोपर्यंत ते लोक पैसे तुमच्याकडून 100% घेणार. त्यामुळे शक्यतो पैसे देणं टाळा. आणि शक्यतो असे सांगा की जो कसं असतं, जो जेव्हा तुमचा जॉईंट सर्वे होईल त्यानंतर 3 महिन्याच्या आतमध्ये तुमचा पंप बसवून देणे कंपल्सरी असतं त्या कंपनीला. नाही बसवला तर कंपनीवर पेनल्टी पडते. तर जाऊन द्या ना 3 महिने, 3 महिन्याच्या आत तर त्यांना 100% पंप बसवून द्यावाच लागेल. नाही दिला तर तुम्ही महावितरणच्या वेबसाईटवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा त्यांच्याशी तक्रार करू शकता किंवा त्या ऑफिसला जाऊन तुम्ही तक्रार करू शकता की या या कंपनीचा किंवा <clears throat> पंप आम्हाला आम्ही सिलेक्ट कराय, पण ते कंपनीवाले असे करतात, पैसे मागतात. तर ते कंपनी पण बदलून घेऊ शकतं, पण त्याची मोठी प्रोसेस आहे. पण तसं न होता ते तुमचे काम लवकरात लवकर करून देण्याचा प्रयत्न करतील, पण पैसे देऊ नका. अजून एक मोठा प्रश्न असा आहे की आता तो आपला सेटअप बसवला जातो, त्यासाठी जो खड्डा घेतला जातो, त्यानंतर जी रेती लागते, सिमेंट लागते, दगडी लागतात, हे सर्व सामान कोणी देणार? तर हे सर्व सामान पण जी कंपनी असते त्यांच्याकडेच असते. आता काही कंपन्या काय करतात, तर माझ्याबद्दल स्वतःबद्दल सांगितलं की आमची जी कंपनी मी स्वतः बसवलेली सोलर पंपची जी कंपनी आहे त्यांनी सांगितलं की तुम्ही मटेरियल आम्हाला प्रोव्हाइड करा, त्याचे पैसे आम्ही तुम्हाला नंतर देतो. पण शक्यतो पैसे कंपनी देत नाही. पैसे तुम्ही जर मटेरियल त्यांना दिले तर त्यांच्याकडून पैसे त्याच दिवशी घेण्याचा प्रयत्न करा, जोपर्यंत तुमच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट. एकदा कॉन्टॅक्टहून बाहेर गेले, कॉन्टॅक्टमधून ते बाहेर गेले की पैसे देत नाहीत. आता आपल्या सेटअप बसवलेला 1 वर्ष झाले तरी कंपनीने आपल्याला त्या मटेरियलचा एकही रुपया परत दिला नाही. तर अशा प्रकारच्या कंपनी करू शकतात की तुमच्याकडून त्या खड्डा खणून द्या किंवा मटेरियल आणा आम्हाला, सर्व मटेरियल आमच्याकडून द्या, किंवा जे सेटअप ते आपल्या पंपचे सामान आहे ते तुमच्या त्यांचे जे वाहन असतात तुमच्या वाहनाने सामान घेऊन जावा, अशी कारणे सांगत असाल तर त्यांना स्पष्ट सांगायचे, आमचा सेटअप बसवून देणे, आमच्या शेतामध्ये ज्या ठिकाणी जागा आहे, आमची जी जॉईंट सर्वे जागा दाखवली आहे त्या जागेवर सेटअप बसवून देणे आणि आमच्या जलसिंचनातून पाणी बाहेर काढून देणे इथपर्यंत काम जे आहे ते कंपनीचे तुमचे आहे. तुम्ही ते काम करून देणे आम्हाला कंपल्सरी आहे. एवढे तुम्ही क्लिअरली सांगा आणि एकही रुपया कोणाला देऊ नका. ही गोष्ट सर्वांपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न, कारण की खूप सारे शेतकरी चिंतित असतात की समोरून तर बाबा कंपनीकडून पैशाची मागणी केली जाते, आता एवढे पैसे मागतात तर द्यावे का नाही, नाही पैसे दिले तर आपलं जर अर्ज आहे तो रिजेक्ट तर केला जाणार नाही. आता ही एक अजून एक पॉईंट आहे की एका धमकी पण दिली जाते कंपन्यांकडून की पैसे जर नाही दिले, तुम्ही जॉईंट सर्व्हेच्या वेळेस सांगितले पैसे भरले नाही तर महावितरणचा अधिकारी तुमचा अर्ज रद्द करेल किंवा कंपनी तुमचा अर्ज रद्द करेल. तर तुमचं जर सर्व व्यवस्थित असेल तर कोणीही तुमचा अर्ज रद्द करीत नाही. ह्या भीतीत तुम्ही पैसे कोणालाही देऊ नका. ही गोष्ट एक 100% सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओला सर्वांपर्यंत नक्की शेअर करा, कारण असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहतात. अजून काही प्रश्न असतील आपले या योजनेविषयी किंवा इतर काही योजनेविषयी तर नक्की आमच्याशी संपर्क करा किंवा कमेंटमध्ये सांगा, त्या विषयावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.